नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये आजीबाईच्या बटव्यातील काही भन्नाट किचन टिप्स पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एक नंबर, कांदा कापताना डोळे चुरचुर असतील तर पंधरा मिनिटे आधी कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा. कांद्याची साल डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबत नाही. दोन नंबर, शिजवण्याआधी भाज्या आणि फळं स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्या. तीन नंबर, भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी यामुळे त्यातील पोषक घटक हे कमी होतात. त्यामुळे फळे आणि भाज्या खूप बारीक चिरू नयेत. चार नंबर, बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका, जेणेकरून बटाटे आणि वांग्याचा रंग बदलणार नाही. पाच नंबर, सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं थोडा लिंबू चोळा, त्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील. सहा नंबर, कोथिंबीर जास्त काळ टिकवण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा, जेणेकरून ती जास्त दिवस टिकेल. सात नंबर, गोड पदार्थांसाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. आठ नंबर, लाकडी चॉपिंग बोर्ड असल्यास वापरल्यास फळे आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. नऊ नंबर, सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्या. दहा नंबर, टोमॅटो चिरल्यावर त्याचे देठ आणि आतील बिया बाजूला काढा.
अकरा नंबर, लाल किंवा हिरवा मसाला तेलात परतताना तेलात आधी कढीपत्त्याची पाने परतवा, नंतर मसाला घाला, त्यामुळे भाजीला छान चव येते. बारा नंबर, लिंबू फ्रीजमध्ये ठेवल्यावर सुद्धा सुकतात, म्हणून लिंबू एका काचेच्या भांड्यात पाणी घालून मग फ्रीजमध्ये ठेवा. लिंबू महिनाभर टिकतात. तेरा नंबर, पावसाळ्यात दमट हवेमुळे तळलेले पापड हे नरम होतात, त्यामुळे ते अगदी वेळेवर तळावे लागतात. परंतु मोठे पातेले प्रथम चांगले गरम करून घेऊन मग त्यात तळलेले पापड ठेवल्यास ते पापड नरम होत नाहीत. चौदा नंबर, कोरडी कडुलिंबाची पाने एका मलमलच्या कापडात बांधून घ्या. हे कापड धान्याच्या डब्यात ठेवा, त्यामुळे धान्याला कीटक लागणार नाहीत. पंधरा डब नंबर, डब्यामध्ये लवंग ठेवा. याच्या याचा उग्र वा वासामुळे कीटक धान्यापासून दूर राहतील. याशिवाय मुंग्याही येणार नाहीत. लवंगाच्या जागी तुम्ही लवंगाच्या तेलाचा देखील वापर करू शकता. सोळा नंबर, पुरण पातळ झाले असेल तर एका सुती कापडात घेऊन व्यवस्थित दाबून घ्या, म्हणजे त्यात पाणी राहणार नाही आणि पुरण कोरडे होईल. किंवा कढईत घालून गरम केले तर पुरणाचा ओलसरपणा निघून जाईल. कढईत पुरण कढईत पुरण घालून गरम केल्याने त्याला चवही चांगली येते आणि कोरडेपणाही येत येतो. सतरा नंबर, लस्सी करताना दह्यामध्ये पाण्याऐवजी दूध घालून घुसळल्यास लस्सी अजूनच चविष्ट होते. अठरा नंबर, जर आपले पुरण हे घट्ट झाले तर त्यामध्ये गरजेनुसार गुळाचे पाणी उकळून घालू शकता, त्यामुळे पुरण आपल्याला पाहिजे तसे मध्यम स्वरूपात येईल. एकोणीस नंबर, जर साखरेचा पाक कडक होऊ नये यासाठी त्यामध्ये अर्धे लिंबू पिळावे.
वीस नंबर, जेवण बनवताना गरम पाण्याचा वापर केल्यास जेवणाची चव अधिकच वाढते. एकवीस नंबर, मिरची फ्रीजमध्ये ठेवण्याआधी तिचे देठ काढून टाकावे, त्यामुळे मिरची जास्त दिवस हिरवीगार राहते. बावीस नंबर, हिरव्या भाज्या शिजवताना त्यावर झाकण ठेवावे, त्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाफेसोबत उडून जाणार नाहीत. तेवीस नंबर, बटाटे वडे करताना बेसन पिठात एक दोन चमचे मैदा मिसळावा, म्हणजे वड्याचे आवरण एकसंध होते. चोवीस नंबर, मासे ताजे असतील तर बोटाने दाबून पाहिले असता ते कडक लागतात. मऊ पाणी सुटलेले असतील तर मासे शिळे असतात. पंचवीस नंबर, बिर्याणीसाठी तांदूळ शिजवताना तांदळात लिंबाचा रस घालावा, म्हणजे भात पांढरा शुभ्र होतो. सव्वीस नंबर, मोड आलेल्या मटकीला वास येत असेल तर मीठ चोळून धुतल्यास वास निघून जातो. सत्तावीस नंबर, कणिक मळताना गरम पाणी वापरा आणि अर्धा तास कणिक झाकून ठेवा, त्यामुळे पोळ्या छान फुगतात व नरम राहतात. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.